स्वतःच्या खिशातून पैसा खर्च करून काम करण्याची भूमिका या तालुक्यामध्ये नव्हे तर या मालेगाव शहरामध्ये फक्त एकच माईचा लाल येतो, म्हणजे बंडू काका बच्छाव. आणि त्याने कायम स्वरूपात अनेक वर्षापासून स्वतःच्या खिशामध्ये हात घालून काम केलेले आहे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आज या ठिकाणी नंदीग्राम तालीम संघाच्या उद्घाटनाप्रसंगी परिसरातून आलेले सर्व पैलवान कंपनी, पैलवान शौकीन, माता भगिनी आणि बाल गोपाळ मंडळी, खऱ्या अर्थानं तरुण पिढी आज व्यसनाच्या आधी जाऊ राहिली आहे. या गावचे सरपंच, त्याचप्रमाणे सर्व पैलवान कंपनी यांनी जो तालीम संघ बांधण्याचा, तालीम इथं बांधण्याचा आणि व्यायाम करण्याची जी ऊर्जा निर्माण केली त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी गावचे सरपंच व सर्व पैलवान कंपनी यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
दोन्ही मल्ल असं असतात, सामन्याला बी आईचं दूध पिला असतो, हा पण आईचं दूध पिला असतो. क्रिकेट हा म्हटल्यावर 11 जणांचा खेळाडू असतो, एकावर लिमिट नसतो, हा एकावर लिमिट असतो. हा खेळाला खूप महत्व आहे. इंटरनॅशनल पर्यंत घेऊन जाताना फक्त सुशील कुमार आपल्या महाराष्ट्रात गोल्ड मेडल आहे. आमचं अपेक्षा एवढंच आहे, मुलांनी नाही गोल्ड मेडल आणलं, फक्त तो व्यसन आड झालं पाहिजे आणि शरीर संपत राहायला पाहिजे.
तो आणि तो जिंकतो ना त्यावेळेस निळगावांची छाती मोठी झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या पैलवान अनेक दिवसापासून या पैलवानगिरीमध्ये नंदीग्राम वस्तीने या निळगव्हाण गावाचं नाव रोशन केलंय. अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांचा व्यक्तिगतरित्या मी सत्कार देखील केलेला आहे. आणि हे सर्व करीत असताना आपल्या पाठीमागे हिमालयासारखी छाती घेऊन एक आदर्श नेता बंडू काका बच्छाव नेहमी असतात आणि त्यांच्या पाठीमागे छोटीशी भूमिका घेऊन मी सुद्धा नेहमी असतो. लावतात 5-5 हजार रुपये देऊन, 2,500 रुपये महिना देऊन जिम लावतात आणि ते दंड बनवतात. तुम्हाला मी सांगतो, तो दंड बनवलेला जिम एका महिन्यामध्ये जर त्यांनी जिम केला नाही त्याचे दंड तसे तसे होतात, त्याला काही अर्थ राहत नाही. आपला योगेश पैलवान आहे, आता त्याचा शर्ट खाली पडत आहे, त्याच्यामध्ये ते दंड दिसणार आहे, पण दंड दिसायला माणसाला वाटतं की यार पैलवान असावा तर असा असावा. बंडू काका सुद्धा आहे, अनेक ठिकाणी कुस्त्या त्यांनी राजकीय दृष्ट्या खेळल्या, अनेक कुस्त्यामध्ये चीत पाडलं समोरच्याला, एखाद्या ठिकाणी त्यांना हार मिळालं. पण परमेश्वराला ही विनंती करेल की अनेक वर्ष आहेत, अनेक गोष्टी आहेत, अनेक इलेक्शन येणार आहेत, तुमच्या पाठीमागे आमच्यासारखी लोक मारुती रायाच्या शपथ घेऊन सांगतो कायम स्वरूपात बरोबर राहू याच ठिकाणी. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय संघात तुमच्यासारखी लोक या समाजाला दिशा देणारे आहेत, ते असावेत. ड्रामा करणं प्रत्येकाला जमतं, पण स्वतःच्या खिशातून पैसा खर्च करून काम करण्याची भूमिका या तालुक्यामध्ये नव्हे तर या मालेगाव शहरामध्ये फक्त एकच माईचा लाल
निळगव्हाणची पैलवानवाडी नंदीवाडी की आज या ठिकाणी आपल्या नंदीवाडीमध्ये जय बजरंग तालीम संघाचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अशा या शुभ प्रसंगी उपस्थित खास करून आपल्या सगळ्या पैलवानांवर आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी चांदवडहून तालीम संघाचे अध्यक्ष सन्मान्य गांगुर्डे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. सन्मान्य गांगुर्डे साहेब, खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या लेकरांनी स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नाला मूर्तिमंत आकार देण्याचं काम ज्यांनी स्वतःच्या खिशात, मित्रांनो, प्रथमतः आपल्या वाडीमध्ये हा आखाडा व्हावा ही भावना, हा विचार ज्यांनी दिला त्याला दुजोरा देत सगळ्या या पैलवानांनी या ठिकाणी हा आखाडा निर्माण केला. म्हणून मी प्रथमतः सगळ्या मान्यवरांच्या वतीने या सगळ्या नंदीग्राम वस्तीचे आणि या पैलवानांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. रमेश भाऊ, अलीकडे बघितलं तर टीव्ही या सगळ्या दूरदर्शन याच्यामध्ये देशाचे जे मूळ पारंपरिक खेळ आहेत ते बाजूला पडले आणि नवीन विदेशी खेळ सगळे आपल्या अंगणामध्ये आले. त्यामध्ये प्रामुख्याने नवलदादांनी या ठिकाणी विषय ठेवला, त्या विषयाला दुजोरा देत मी सांगेल 3 लाकडं आणि 11 माकडांचा खेळ चालू झाला. तो आपला विदेशी खेळ, त्याच्यामध्ये कधी कधी पक्षपातीपणा होतो, म्हणजे ती म्हणतात ना मॅच फिक्सिंग, अशी फिक्सिंग होत. पण इथे गावाची प्रतिष्ठा लागलेली राहते, आई बापाची प्रतिष्ठा लागलेली राहते, त्या तालीम संघाची प्रतिष्ठा लागलेली राहते. इथे फिक्सिंग आणि लबाडी होत नाही. म्हणून असा हा आपला देशी खेळ, मल्लखांब आपला देशी खेळ, त्याच्यानंतर खरी चितपटची कुस्ती आपला देशी खेळ. आणि अलीकडे या सगळ्या कालखंडामध्ये आपले देशी जी परंपरा आहे, देशी खेळ आहेत, हे बाजूला राहत चाललेले होते आणि विदेशी खेळ आले होते. माझ्या नंदीवाडीने, निळगव्हाणच्या या नंदीग्राम वस्तीने हा देशी खेळाला प्राधान्य देत ही चितपट कुस्तीचा आखाडा आणि या ठिकाणी हे तालीम संघ उभा केला. ही निश्चितपणाने इतर गावाच्या लोकांसाठी, तरुणांसाठी सुद्धा आदर्शाची बाब आहे असं मी.
पक्का दादा, आम्ही तोंडाचे पैलवान, तुम्ही ह्या आखाड्याचे पैलवान. पण मला सांगायला अभिमान वाटेल, इथे ज्येष्ठ मंडळी आहे, लखमापूरचा पंडित पैलवान असेल, रामसिंग असेल, लखनचा भाऊ गुलाब वारला गुलाब असेल, मी हे लखमापूरचे पोरे, हे लहान राहायचे, मी त्या नंदीवाडीमध्ये सुद्धा खेळायला, प्रॅक्टिस करायला आणि व्यायामाला जायचो. मला गुलाबने आणि पंडितने सुद्धा पकड दिलेली आहे. पंडितचा सगळ्यात पहिले डाव बांगडी असायचा आणि त्याच्या कायम कपडे सांभाळायचं काम मी केलेलं आहे. पंडितने म्हणजे या नंदीवाडीने जिल्ह्यामध्ये हा वारसा टिकवला. ही सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना नंदीवाडीची ही अभिमानास्पद गोष्ट आहे. चांगल्या चांगल्या घरं आहे, खायला आहे, आई बाप दोन पैसे द्यायला तयार आहे, पण परमात्माने बजरंग बलीने तो आशीर्वाद त्या रक्तामध्ये दिला नाही, तो माझ्या नंदीवाडीच्या रक्तामध्ये दिला. दोन पैसे नाही आहेत, काही नाही आहेत, इस्टेट नाही आहे, पण सगळ्यात जर सर्वश्रेष्ठ श्रीमंती असेल, कोणी काय कशामध्ये संपत्ती मोजतं, कोणी गाड्या, कोणी धन, कोणी दौलत, कोणी 5 एकर 50 एकरचा उतारा, हे सगळं खोटं आहे. खरा धन दौलत जे आहे ते परमेश्वराने दिलेलं, आणि त्या धन दौलत म्हणजे उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य, त्या धन दौलताचे धन्य खरे धन करी तुम्ही सगळे पैलवान आणि ही सगळी वस्ती. अनेकांकडे पैसे आहेत, बिगर साखर न खाणं, बिगर मीठ न खाणं, जरासा पळला ते अटॅक येऊ येऊ करत, काय करत ते इस्टेटले. खरी इस्टेट ही, आणि मला वाटतं ती इस्टेट कायम बरकरार राहावी, ती आरोग्याची धनसंपत्ता कायम माझ्या नंदीवाडीतल्या लेकरांकडे राहावी, त्या भावनेतनं भगवान भाऊ, शिवाजी भाऊ, रमेश भाऊ, नवल दादा, योगेश भाऊ, तुम्ही सगळ्यांनी हा प्रयत्न केला. तुम्ही कर भला तर हो भला, तुम्ही पिढीचं भलं केलेलं आहे, परमात्मा तुमचं भलं केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पिढीचं भलं केलं. आणि अलीकडे पुड्या पाड्या ह्या त्या, मी माय बापांना सांगेल की पुडीपासून लांब राहा, व्यसनापासून लांब राहा, आणि त्यासाठी लांब राहण्यासाठी तुम्ही हा आखाडा निर्माण केला. ही निश्चितपणाने निळगव्हाण आणि तालुक्यासाठी आदर्श बाब. आणि जे काही राजकारणी असतील गावामध्ये दुसऱ्यावर अवलंबून राहतात, त्यांनी या नंदीवाडीच्या गरीब लेकरांचा आदर्श घ्यावा. कुठल्याही राजकारणाची निधी नको, योजना नको, काही नको, त्यांनी या ठिकाणी स्वतःची पदरमोड निर्माण करी ही आमच्यासारख्या पुढाऱ्यांना सुद्धा लाजवणारी बाब आहे, असं मी या ठिकाणी म्हणतो. लाजवणारी बाब. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आवड आहे तर सवड आहे आणि काम करण्याची जर मनापासून आत्म्यातनं इच्छा आहे तर परमात्म्याचा आशीर्वाद आहे. तुमचं जर रजिस्ट्रेशन असेल तर या गावाचा ठराव द्या, मी तुम्हाला शासनाच्या योजनेतून जितके जास्तीत जास्त पैसे असतील 10-5 लाख रुपये, त्याच्यासाठी प्रस्ताव बनवणं, सगळा जो खर्च असेल तो खर्च करून तुम्हाला 10-5 लाख रुपये कसे मिळवून देता येतील त्याचा प्रामाणिक प्रयत्न बजरंग बलीच्या आशीर्वादाने करेल.
बोल बजरंग बली की. बंडू काका तुम आगे बढ़ो.
कोणता राजकारणी, कोणता मुख्यमंत्री असेल किंवा देशाचा पंतप्रधान असेल, तो विकास असेल किंवा काही निधी देत असेल चेडवेड, तो त्याच्या बापाच्या घरातनं देत नाही. तो जनतेचा पैसा असतो आणि जनतेसाठी वापरायचा असतो. तो योजनेचा पैसा फक्त पाठपुरावा करून आणायचा असतो. आणि मला वाटतं तुमचा आशीर्वाद मिळाला. तुमचं जर रजिस्ट्रेशन आहे का नाही, रजिस्ट्रेशन करून घ्या. त्याच्यासाठी जे काही पैसे लागतील, जे काही कागदपत्र लागतील त्याचं मार्गदर्शन मी करेल. नुसतं भाषण करायला आणि मोठायकी करायला काही अर्थ नाही. तुम्ही मला 10-12 नावं द्या. किरण, आपल्याला यांचं रजिस्ट्रेशन या 2-3 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये दीपावलीपर्यंत झालं पाहिजे. तुम्ही फक्त नावं आणि आधार कार्ड द्यायचं आणि तुमचं शिक्षण कार्ड द्यायचं, त्याची वरची फी बी मी देईल. जर रजिस्ट्रेशन झालं तर तुम्ही प्रस्ताव टाकल्यानंतर कोणता मायका लाल तुमचा प्रस्ताव अडवू शकणार नाही. त्याच्यासाठी जागेचा ठराव फक्त तुम्हाला करून द्यावा लागेल. जागेचा ठराव जर असेल, कागदपत्री पूर्तता झाली तर ते झालं दुय्यम स्थानी. सरकारचा निधी येईल तेव्हा येईल. इथले हे सगळे जर पोरं पाहिले सगळ्या फोटोवरचे, तर हे किती पोरं आहेत. यांना जर 10-10 मिनिट व्यायाम करायला म्हटलं पका, तर इथे 3 कुस्त्या सुद्धा होणार नाही. मग या लेकरांचा व्यायाम व्हायचा केव्हा? आणि मग माझ्या योगेश दादा या पैलवानांना व्यायाम करायला वेळ मिळेल केव्हा? म्हणून याच्यासाठी मी पदरमोड करून काकळी साहेबांनी जसं दिलं, काही वेळेला काही ठिकाणी पैसे दिल्या जातात, त्याचा विनियोग होत नाही, पण इथे विनियोग होणार आहे. मी 1 मिनिटामध्ये आलो आणि <clears throat> देवी मायेचा विषय काढला. मी देवी मायेच्या आशीर्वादानेच 2 पैसे कमवलेले आणि मी तिला विकत घेण्याची आणि ती मूर्ती घेण्याची भाषा गर्वाची मी करू शकत नाही, पण तिच्या आशीर्वादाने 2 पैसे कमवले तर पूर्ण मूर्ती मी घेऊन देतो. पण माझ्या नंदीवाड्यातल्या प्रत्येक मायकडून आणि उंबरठ्याकडून 10-10 1-1 रुपया घ्या, म्हणजे ती सगळ्यांची झाली, माझी एकट्याची झाली नाही. ज्या दिवशी मी अशी भावना ठेवेल तीच तारणार आणि तीच मारणार. आणि म्हणून जसं देवी मायेसाठी पूर्ण मूर्तीला पैसे दिले तिच्याच आशीर्वादाने, तसं या आखाड्यासाठी या कुस्त्या जास्त झाल्या पाहिजे. किती वेळ देऊ हा आखाडा रमेश भाऊ तिथून तर तिथपर्यंत लांबवला त्या कोपऱ्यापर्यंत, तर याच्यासाठी जे 50-50 हजार रुपये, अर्धा लाख रुपये लागतील ते मी देत नाही, देणारा मला बी तोच आहे. तर बजरंग बलीच्या आशीर्वादाने मी तुम्हाला हे काम आता चालू करा. आणखीन 2 महिन्यामध्ये माझ्याकडे पैसे येतील. तुम्ही टार्गेट ठेवायचं मिस्त्री साहेब, यांचा व्यायाम हिवाळ्यामध्ये बुडायला नको, यांची प्रॅक्टिस यांचा येतील. 4 माणसांच्या ऐवजी 7 माणसं लावायचे, पटकन तोडायची ती भिंत तिकडे काढायची, हे फेकायचं. लाल माती दरेगाववरून एक ट्रक मी टाकून देईल, त्याला काही दही लोणी वगैरे जे लागेल त्या सगळ्या ताकाचा आपण बंदोबस्त करू. आणि हा आखाडा इथून तर इथपर्यंत लांबवू, म्हणजे पोरांच्या अशा 3-4 पकड इथे चालतील. याचा दम जिरला का तो बसेल, त्याचा दम जिरला का तो दिसेल, तर या आखाड्याला खऱ्या अर्थाने अर्थ प्राप्त होईल असं मला वाटतं. की लोकांना बाहेर जावं लागतं, लोकांना बाहेर जावं लागतं. तुम्ही इतके भाग्यवान आहे की तुमचा जो डाव शिकवणारा मास्तर आहे आणि गुरु आहे तो तुमच्या नंदीवाडीत, त्याच्याकडेच दुसरे सगळे शिकायला येतात आणि पकड आणि दम जिरवायला येतात. सगळ्यात लाख आखाडा आहे, लाख सगळ्या गोष्टी, पण पैलवान नसेल आणि मास्टर नसेल तर त्याला अर्थ काय? इथे मास्टर बी आहे आणि अंगामध्ये रक्तामध्ये बाप दादाचाच तो गुण पण आहे आणि त्याला पुरेशी आता हा आखाडा बी तयार झालेला आहे. ही निश्चितपणाने अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. मला खात्री आहे की या नंदीवाडीमध्ये पुडी आणि तंबाखू गुटखा कोणी खाणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये भाऊसाहेबच्या नंतर जसं पुढचा वारसा आहे, जसं म्हणतात की बाप से बेटा सवाई, तसं येणाऱ्या काळामध्ये भाऊसाहेबच्याच आशीर्वादाने भाऊसाहेबचाच पठ्ठा या जिल्ह्याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी आत्मविश्वासाने सांगतो. त्याच्यासाठी नुसतं बोलायचं आणि मोठायकी करायची असा भाग नाही. मी तुमचं रजिस्ट्रेशन करून देतो हा तुम्हाला शब्द दिला. दुसरा शब्द, रजिस्ट्रेशन झालं की वर्ष 1.5 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये रजिस्ट्रेशनला 3-4 महिने लागतील. ती निधी आली की या शेडला किती येते काय येते ती पाहून घेऊ, तोपर्यंत पका. तू नुसतं बोलू नको, तू इथे लक्ष घाल, यांना ही जागेचे जागा त्यांच्या नावावर करून दे, त्याचा उतारा दे, मी बाकीचं काम करायची माझी जबाबदारी. बरोबर? काही विषय नाही. अतिशय चांगली गोष्ट आहे. तुम्ही या ठिकाणी बोलवलं, मला जे आशीर्वाद दिलेत त्याबद्दल मी जी संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि मायबाप अरे चांगले चांगले विकले गेले, ज्यांच्याकडे गडगंज श्रीमंती त्या सुद्धा 500 कोटींनी श्रीमंतीचे 50 कोकारी काय जायचे. माझी नंदीवाडी या बंडू काकासाठी आलेल्या पैशांना सुद्धा या मायबापांनी हात नाही लावला. हे असे मायबाप आहेत, हे माझं परम भाग्य आहे. पण जिथे माणसाने जनतेची सेवा केलेली असते, जनता आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही.
जे असतात मग मला निवाड द्या आणि मग मी हे करसून ते करसून, हे धंदे मी काही केले नाही. माझे 5 पेपर आलेले, तू सुद्धा वाचले असेल पक्का. तुझ्याले पाणी घालत अशोकांना जाणले, फळ बी नाही फुल बी नाही, त्याला काही आंबा बी नाही सावली बी नाही. त्यांनी कधी 5 रुपयांनी दान केले नाही, गरीब काही घे. पण ह्या बंडू काकाने जे काम केलेलं आहे दान धर्म, अनेक मावल्या दत्तक घेतल्या असतील, अनेकांचे लग्न लावले असतील, गरिबांचे पोरं चे दवाखाने व्हावेत, हॉस्पिटल काढलं असेल, अशी जी सेवा केलेली ही खिशातनं केलेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तशीच सेवा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होईल. मी सगळ्या रमेश भाऊला आणि माता भगिनींना सांगतो, आईनं मंदिर आपला यांना मजार तयार होई जायचे, माईनं मंदिर ते सुनशे. मी मन काम करीत येईल रमेश भाऊ, आता जे काम आहे ते तुम्ही लक्ष घाला. मी राहिलेले जे पैसे मी तर मागे, मीच तुमच्या मागे, मी यांच्या मागे लागलेलो आहे. लोक पावती पाडालो ना मागला दार वाटे पळी जातच. मी पुढे येईन स्वतः देस आणि स्वतःही सांगितलं, मी सांगितलं अरे इतके दिवस झाले आईची स्थापना करा, तर आता याबरोबर हे काम झालं, पटकन ते काम हातात घ्या. त्याच्यासाठी जो आहे तो माझा दिलेला शब्द मी देवी मायची मूर्ती तुम्हाला 0 मिनिटात आणून देतो, पोच बी करून देतो. ती रेडी झालेली ना. सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी ह्या चांगल्या कामाला, काही काही ठिकाणी चांगल्या कामाला येत नाही पका. माझ्या माय मावल्या जागृत आणि सुधारलेल्या पुढारलेल्या विचाराच्या आहेत, त्या सगळ्या ह्या लेकरांना आशीर्वाद देण्यासाठी या माय इथे उपस्थित आहे. ही सुद्धा आनंदाची गोष्ट आहे. काही काही शिकेल तेवढा उकेल राहतो, चांगलं वांगलं त्यातलं कळत नाही आणि काय ते विचार. त्याच्यापेक्षा अतिशय चांगला उपक्रम तुम्ही या ठिकाणी हाती घेतला, तो या उपक्रमासाठी आम्हाला बोलवलं. मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.